हो, तुमचं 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 तुमचं
फुल कर.
हो भाऊ, हो, तुमचा मोबाईल मागे या ना, ह्यांचं ह्यांचं थोडं मागे या मोबाईल.
बाहेर आहे, आणतोय तो. लावलंय त्यांच्या वाय केबल लावलं.
नमस्कार. सर्व पत्रकार बंधूंचं आणि सर्व आमच्या पत्रकार मित्रांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. अगदी पुणे, बारामती, Indapur आणि सर्व भागातून आमचे पत्रकार मित्र या ठिकाणी आलेले आहेत. त्या सर्वांचं प्रथेप्रमाणे मनापासून स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद ही तीन गोष्टी करता मी या ठिकाणी आयोजित केली आहे. तर आपल्याकडे येण्याच्या अगोदर मी कालच संध्याकाळी आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना फक्त SMS पाठवला की आपल्याला राजकीय निर्णय आपल्याला घ्यायचा आहे, याबद्दल आपण काय करायचं म्हणून निरोप दिल्यानंतर अगदी अल्पशा कालावधीमध्ये एवढ्या प्रचंड संख्येने आमचे सर्व कार्यकर्ते आज या ठिकाणी आले आणि त्या कार्यकर्त्यांच्या सर्व भावना गेले 2 महिने झाले आपण पाहताय. त्या सर्वांचा आग्रह आहे की काही झालं तर तुम्ही विधानसभेची निवडणूक भाऊ तुम्ही लढवली पाहिजे, असा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, छोट्या मोठ्या सगळे कार्यकर्ते, सर्व पदाधिकाऱ्यांचा हा प्रचंड आग्रह आहे. 2 महिने झाला आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जातोय, दौरे करतोय. आपणही बरेचसे पत्रकार त्या दौऱ्यामध्ये होता आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय घ्यायचा याकरता मी मागच्या 4-5 दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना भेटायला गेलो. 1.5-2 तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काय प्रस्ताव माझ्याकडे ठेवले, मी पण माझी काय भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि शेवटी चर्चेअंती त्यांनी सांगितलं की आता निवडणूक लढवायची असेल तर ही जागा जी इंदापूरची आहे ही जागा महायुतीमधल्या जे कोणी विद्यमान सदस्य असतील ते तेच लढवणार आणि दुसरा काय पर्याय आपण तुमच्या बाबतीमध्ये काढू. परंतु तो दुसरा पर्याय जो होता तो पर्याय व्यक्तिशः माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या त्याला संमती, व्यक्तिशः मलाही दुसरा कुठला पर्याय स्वीकारणं हे कदाचित तो व्यक्तिगत माझ्याकरता व्यक्तिगत तो संयुक्तिक ठरला असता, परंतु शेवटी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या व्यक्तिगत प्रश्नापेक्षा आपल्या जनतेचा प्रश्न असतो. त्यांच्याशी सविस्तर सगळी चर्चा दिवशी आदरणीय पवार साहेब यांचा निरोप आला की उद्या आपण लगेच सगळ्यांना एकदम बोलू शकत नाही. आणि मग इथं आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना विचारलं काय करायचं, तर आमच्या सगळ्या कार्यकर्त्याचा आग्रह असा आहे की आपण राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यामध्ये आपण जावं अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह आपल्यासमोर करतो की सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या पक्षात जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो.
थोडं लॉंग केलं की तू मोबाईल घेणार.
हे मी आपल्याला सर्वांना या प्रामुख्याने या ठिकाणी सांगू शकतो. हा निर्णय हा काही निर्णय माझा निर्णय नाही आणि या संदर्भामध्ये मी भारतीय जनता पक्षाचे नेते महाराष्ट्रातले की ज्यांच्याबरोबर आम्ही 5 वर्ष काम केलेलं आहे, त्यामध्ये रावसाहेब दानवे पाटील साहेब असतील, राधाकृष्ण भारतीय जनता पक्षाची काही सहकारी होते, त्यांच्याशी पण मी ह्या संदर्भामध्ये बोललो आणि त्यांना पण ह्या सगळ्या विषयाची मी कल्पना सविस्तरपणानं दिलेली आहे आणि म्हणून हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तो करत असताना आज Indapur तालुक्यामध्ये लोकांची, जनतेची भूमिका मला असं वाटतं ही महत्वाची आहे आणि ही भूमिका यासाठी महत्वाची आहे की गेले 10 वर्ष झालं या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मागं ठामपणे उभी राहिली त्यांना खूप त्रास झाला, गावागावामध्ये खूप अन्याय झाला, विकास कामांच्या ऐवजी अन्याय मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे आणि म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आपल्याला माहिती, कैलासवासी भाऊ कैलासवासी घोलप साहेब यांनी ह्या Indapur तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण, विकासाचं राजकारण, सगळ्या जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालकडू आणि तेच संस्कार आमच्यावर आहेत. गेले 6 दशकापासून पवार कुटुंबियाचे आणि आमच्या कुटुंबियाचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले आहेत. एक फॅमिली म्हणून व्यक्तिगत संबंध त्यांनी सांभाळले, व्यक्तिगत फॅमिली म्हणून आम्ही संबंध सांभाळले, ज्यात काही नो कॉमेंट. फॅमिलीची आणि आमची मोठ्या भाऊंच्या काळापासून जर बघितलं, व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात, राहिले पाहिजे म्हणून इतर राजकारणामध्ये रिलेशन्स असतात, ते टिकवा. भारतीय जनता पक्ष आम्ही दिलेला आहे. राष्ट्रवादी आम्ही प्रवेश.
शरद पवारांच्या पक्षात पूर्वी असलेला Indapur मधला एक मोठा गट गेला होता आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेऊ नका असं स्पष्ट.